तर हॅलो फ्रेंड्स, Special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण हॉटेलसारखी गोबी मंचुरी किंवा व्हेज मंचुरियन कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर घरच्या घरी मस्त हॉटेलसारख्या चवीची गोबी मंचुरी बनवण्यासाठी मी अगदी छोट्या छोट्या टिप्स फॉलो केलेल्या आहेत. भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्सनी अगदी सोप्या पद्धतीने गोबी मंचुरी आज आपण बनवूया. तर व्हेज मंचुरियन बनवण्यासाठी या इथे मी पत्ता कोबी घेतलेला आहे आणि कोबीची वरची जी खराब पाने आहेत ती आपल्याला काढून टाकायची आहेत. तर कोबीला वरच्यावरती अगदी निबार पाने किंवा देठ वगैरे असतात तीही आपल्याला काढून टाकायची आहेत. तर कोबी व्यवस्थित असा मी क्लीन करून घेतलेला आहे आणि कोबीवरती जो निबार देठ आहे तोही मी अशा पद्धतीने काढून टाकत आहे. तर कोबी या इथे मी किसून घेणार आहे, त्यामुळे हा जो निबार भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. तर कोबी अशा पद्धतीने मी मधून कट केलेला आहे. तर तुम्हाला ज्या क्वांटिटीमध्ये कोबी मंचुरी करायची आहे त्या क्वांटिटीमध्ये कोबीचं प्रमाण तुम्ही नक्कीच कमी जास्त करू शकता. तर या इथे मी कोबी चिरून घेतलेला आहे आणि मध्यम आकाराची खिसणी असते त्या खिसणीचा वापर करून आपल्याला कोबी मस्त असा खिसून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे अशा पद्धतीची खिसणी नसेल तर तुम्ही अगदी बारीक हा कोबी कटही करू शकता. तर त्याच्यापेक्षा सोपी पद्धत म्हणजे अगदी मोठे मोठे कट करून तुम्ही व्हेजिटेबल कटरमध्येही हा कोबी कट केला किंवा फूड प्रोसेसरमध्येही कट केला तरी चालेल. तर अशा पद्धतीने मी हा जो कोबी आहे तो किसून घेतलेला आहे. अशा पद्धतीने किसल्यामुळे तो एकदम बारीक असा किसला जातो आणि त्यामध्ये असणारं जे पाणी आहे ते आपण काढून टाकू शकतो. तर अशा पद्धतीने मी कोबी किसून घेतलेला आहे आणि कोबीला एक उग्र वास असतो आणि त्यामध्ये असणारं जे पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. तर कोबीमध्ये असणारं जे जास्तीचं पाणी आहे किंवा घाणेरड्या वासाचं जे पाणी आहे ते आपल्याला अशा पद्धतीने पिळून काढायचं आहे. तर यामधलं जे पाणी आहे ते काढलं नाही तर यामध्ये कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा जास्त प्रमाणामध्ये लागू शकतो आणि आपले जे मंचुरियन बॉल्स आहेत ते कुरकुरीत होणार नाहीत. त्यासाठी आपल्याला कोबीमध्ये असणारं हे जे पाणी आहे ते अशा पद्धतीने काढून टाकायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती पाणी यामधून निघलेलं आहे. तर कोबीला भयंकर असा उग्र वास असतो, त्यामुळं हे पाणी काढणं खूप गरजेचं आहे. तर सर्व पाणी मी अशा पद्धतीने पिळून काढलेलं आहे आणि हे पाणी काहीच कामाचं नाही, हे पाणी तुम्ही नक्कीच फेकून देऊ शकता. खूप जास्त उग्र आणि घाणेरडा वास या पाण्याला असतो. तर सर्व कोबीमधलं जे पाणी आहे ते मी काढून टाकलेलं आहे आणि आपला जो कोबी आहे तो एकदम ड्राय आणि मोकळा सुटसुटीत या इथे झालेला आहे. तर अशा वेळी यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि मैदा अत्यंत कमी मावतो आणि आपले जे मंचुरियन बॉल आहेत ते एकदम कुरकुरीत असे होतात. तर एका प्लेटमध्ये मी खिसलेला सर्व कोबी घेतलेला आहे आणि कोबीची जी निबार पाने होती तीही मी अशा पद्धतीने चिरून यामध्ये ॲड केलेली आहेत. तर अशा पद्धतीने मोठी मोठी पाने चिरून ॲड केल्याने आपले जे मंचुरियन बॉल आहेत त्याला थोडंसं बाइंडिंग यायला मदत होते, म्हणून आपल्याला अशा पद्धतीने हे जी पानं आहेत ती कट करून यामध्ये वापरायची आहेत. तर यामध्ये मी काही पावडर मसाले सुरुवातीला ॲड करते. तर एक चमचा मी काळी मिरी पावडर ॲड केलेली आहे. त्यानंतर अगदी अर्धा चमचा सोया सॉस यामध्ये ॲड करायचा आहे. तर सोया सॉस तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता, तर आवडत नसेल तरी तुम्ही सोया सॉस यामध्ये स्किप करू शकता. त्यानंतर मी लाल कलरचा फूड कलर वापरलेला आहे. तर फूड कलर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता, नसेल आवडत तर तुम्ही तो स्किपही करू शकता. त्यानंतर मी चवीनुसार मीठ घातलं आणि एका वाटीचं मेजरमेंट घेतलं, म्हणजे जेवढाच कॉर्नफ्लॉवर आपण वापरणार आहोत सेम त्याच मेजरमेंटने आपण यामध्ये मैदाही ॲड करणार आहोत. तर घरी अवेलेबल असणारी मी एक वाटी घेतली आणि त्या वाटीने सेम मैदा आणि सेम कॉर्नफ्लॉवर यामध्ये ॲड केलं. तर पाण्याचा एका थेंबाचाही आपल्याला वापर करायचा नाही. कोबीमध्ये असणारं जे मॉइश्चर आहे त्या मॉइश्चरमध्येच आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि जो मैदा आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे. तर हाताने तुम्ही अशा पद्धतीने रगडून चोळून हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ शकता. यामध्ये एक थेंबही पाण्याचा आपल्याला वापरायचा नाही, कारण कोबीमध्ये भरपूर असं मॉइश्चर असतं. तर आपण कोबीमधलं ऑलरेडी पाणी काढून टाकलेलं आहे, तरीही कोबीला इतकं पाणी सुटलेलं आहे. एक थेंबही मी पाणी वापरलेलं नसतानाही कोबीने इतकं मैदा आणि कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित असं शोषून घेतलेलं आहे. तर गरम कडकडत्या तेलामध्ये हे जे मंचुरियन बॉल आहेत ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर कोबी पूर्णपणे ड्राय होण्यासाठी किंवा कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला तेलाचं जे टेम्परेचर आहे ते हाय ठेवायचं आहे आणि हाय फ्लेमवरतीच हे जे मंचुरियन बॉल आहेत ते तळून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला तुम्ही तेलाचं जे टेम्परेचर आहे ते हायच ठेवा, एकदम कडकडत्या तेलामध्येच हे मंचुरियन बॉल आपण तळून घेणार आहोत. जर तेलाचं टेम्परेचर कमी असेल तर आपले जे मंचुरियन बॉल आहेत ते मऊ पडतील आणि जास्त तेल शोषून घेतील, म्हणून आपल्याला अगदी हाय टू मीडियम फ्लेम किंवा जास्तीत जास्त हाय फ्लेमवरतीच हे जे मंचुरियन बॉल्स आहेत ते तळून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला जेव्हा आपण मंचुरियन बॉल तेलामध्ये टाकू तेव्हा ते कढईला चिटकतील. त्यानंतर मस्त असे कुरकुरीत मंचुरियन बॉल्स तळल्यानंतर आपण ते काढून घेऊ शकतो. तर फूड कलरमुळे छान असा कलर या इथे आलेला आहे. तर सेम त्याच मेथडने मी सर्व मंचुरियन बॉल्स तळून घेते. तर सेकंड स्टेजला मी तेलाचं जे टेम्परेचर आहे ते थोडंसं लो करून घेतलेलं, म्हणजेच गॅसची फ्लेम कमी केली होती, कारण तेलाचं टेम्परेचर भरपूर वाढलेलं होतं. जेव्हा मी सेकंड बॅच तेलामध्ये टाकली ते त्यावेळी गॅसची flame me low to medium ठेवली होती. तर एका वेळी भरपूर मंचुरियन बॉल्स तुम्ही तळू शकता, कारण ते एकमेकांना चिटकत नाहीत आणि जरी चिटकले तरी ते वेगळे होतात. तर सेम त्याच मेथडने आपल्याला हाय टू मीडियम फ्लेमवरतीच हे जे मंचुरियन बॉल्स आहेत ते तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते मस्त कुरकुरीत होतील आणि पटकन मऊ पडणार नाहीत, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर या इथे मंचुरियन्सना आलेला जो कलर आहे तो तुम्ही पाहू शकता. तर तुमच्याकडे फूड कलर नसेल तर तुम्ही तो स्किप करू शकता. त्यानंतर एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि एक चमचा मैदा याची आपल्याला स्लरी करून घ्यायची आहे. म्हणजे आपण जी ग्रेव्ही बनवणार आहोत त्या ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होण्यासाठी आपल्याला ही स्लरी बनवून घ्यायची आहे. तर सेम क्वांटिटीमध्ये मैदा आणि सेम क्वांटिटीमध्ये कॉर्नफ्लॉवर यूज करून मी ते मस्त दाटसर अशी स्लरी बनवून घेतलेली आहे. तर मंचुरियन बॉल्स तर आपण बनवून घेतले, पण ग्रेव्ही कशी बनवायची हे पाहूयात. तर सेम त्याच कढईमध्ये मी कडकडीत तेल गरम करून घेतलं आणि तेलामध्ये कट करून घेतलेला लसूण आणि खिसून घेतलेला आल्याचे तुकडा मी यामध्ये ॲड केला. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे कांदे आणि दोन शिमला मिरची ही मी बारीक अशी कट करून घेतलेली होती. तर कांदा आणि शिमला मिरची आपल्याला पूर्ण शंभर टक्के शिजवायची नाही, फक्त सत्तर टक्केच आपल्याला ती भाजून घ्यायची आहे, कारण कांदा आणि शिमला मिरचीचा जो क्रंच आहे तो आपल्याला तसाच ठेवायचा आहे. तर त्यानंतर मी यामध्ये काही सॉसेस ॲड करते. तर कांदा आणि शिमला मिरची मी खूप जास्त भाजलेली नाही, तर एक चमचा ग्रीन चिली सॉस, एक चमचा रेड चिली सॉस आणि दीड चमचा या इथे मी सोया सॉस ॲड केलेला आहे. तर ग्रीन चिली सॉस आणि रेड चिली सॉस हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर त्यानंतर यामध्ये मी मोठा एक चमचा आपला टोमॅटो केचप ॲड केलेला आहे. तर टोमॅटो केचपही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त नक्कीच करू शकता. तर सॉसचं पर्टिक्युलर असं काही प्रमाण नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार सॉस नक्कीच कमी जास्त करू शकता. त्यानंतर कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याची जी स्लरी आपण बनवली होती ती स्लरी मी यामध्ये ॲड केलेली आहे. तर कॉर्नफ्लॉवर आणि मैदाची जी स्लरी आहे ती ॲड केल्यानंतर आपली जी ग्रेव्ही आहे ती घट्ट जाणवेल. तर त्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती ॲडजस्ट होण्यासाठी आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी जरी ॲड करायला लागलं तरी आपण नक्कीच करू शकतो. तर थोडंसं पाणी मी यामध्ये ॲड केलेलं आहे आणि आपल्या ग्रेव्हीची जी कन्सिस्टन्सी आहे ती आपण या इथे ॲडजस्ट करून घेऊयात. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट झाली की आपण तळून घेतलेले जे मंचुरियन बॉल्स आहेत ते बॉल्स यामध्ये ॲड करूयात. तर व्यवस्थित अशी ग्रेव्ही मंचुरियन बॉल्सना कोट होईपर्यंत आपल्याला ही परतून घ्यायची आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण पूर्ण फॅमिलीसाठी या इथे कोबी मंचुरी तयार केलेली आहे. बाहेर हॉटेलमध्ये किंवा गाड्यावरती वगैरे एका प्लेटसाठी आपण कमीत कमी दीडशे ते दोनशे रुपये सहज मोजतो. तर अशा पद्धतीने एकदा तुम्ही कोबी मंचुरी तयार करून पहा, पहिल्या बाईटपासून अगदी शेवटच्या बाईटपर्यंत पूर्ण रसरशीत आणि हॉटेलसारख्या चवीची ही कोबी मंचुरी तयार होते. वरतून पत्ताकोबी किंवा कांद्याची पात वगैरे असेल तर तुम्ही ती कट करून यावरती स्प्रिंकल करू शकता आणि मस्त अशी आपली ही जी कोबी मंचुरी आहे ती एन्जॉय करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.